Hello everyone and welcome back to Snehdip channel. Last वीकेंडला Elpro Mall ला व्हिजिट केली आणि एंट्री करताच शिवसृष्टी नजरेसमोर आली. हे केवळ एक मॉडेल नाही, तर आपल्या महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची, शौर्याची आणि स्वराज्याच्या राजधानीची प्रतिकृती आहे. या ठिकाणी रायगड किल्ल्यावरील राजसदर आणि आजूबाजूच्या परिसराची अतिशय आकर्षक रचना पाहायला मिळाली. डोंगर, दऱ्या, लहान मोठे बुरुज, झाडे आणि भगवे ध्वज यांनी हा देखावा खूपच प्रभावी आणि जिवंत वाटत होता. या ठिकाणी व्हिजिट करण्याचं कारण म्हणजे गेमिंग झोनवर चिल्ड्रन्स डेची ऑफर चालू होती. आता ही ऑफर ठेवण्यामागे ॲक्च्युअल बिझनेस कसा ग्रो होतो ते थोडं समजून घेऊ. फर्स्ट पॉईंट म्हणजे कस्टमरची सायकॉलॉजी बदलते. एका गेमसाठी शंभर रुपये देण्याऐवजी पाचशे रुपयामध्ये जर एक तास कुठलेही गेम खेळायला मिळत असतील, तर ही भावना ग्राहकाला चांगली आहे असं वाटायला लागते. थोडक्यात फाईव्ह हंड्रेडचा एक तासाचा कार्डचा हा खेळ एक अट्रॅक्टिव्ह एंट्री पॉईंट ठरतो. आणि दुसरा पॉईंट म्हणजे कार्ड ऑफर एक तासाची असल्याने गेम मशीनचा वापर फास्ट केला जातो. त्याच्यामुळे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त गेम ग्राहक खेळू शकतात. तिसरा पॉईंट म्हणजे इन्स्टंट आणि अश्युअर्ड रेव्हेन्यू, ज्याला आपण तात्काळ आणि निश्चित महसूल असंही म्हणू शकतो. गेमिंग झोनमध्ये प्रत्येक गेमसाठी वेगळे पैसे भरावे लागतात, पण या ऑफरमुळे पाचशेचा महसूल त्वरित आणि निश्चित मिळतो, भलेही ग्राहकाने तो एक तास पूर्ण खेळला नाही तरी. या ऑफरमुळे व्यवसायात पैशाचा ओघ, ज्याला आपण कॅश फ्लो म्हणतो, तो लगेच सुरू होतो आणि तो प्रत्येक लहान सहान गेमच्या क्रेडिटची वाट पाहण्यापेक्षा चांगला असतो. फोर्थ पॉईंट म्हणजे जास्त खर्च करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. यामध्ये वेळेचे बंधन एक तास असल्याने ग्राहक तो तास संपल्यावर अजून खेळण्यासाठी क्रेडिट किंवा दुसरे पॅकेज खरेदी करण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे हे सगळे पॉइंटर्स आपल्याला माहीत असतील तर आपण गेमिंग झोनमध्ये गेल्यावर कुठले गेम पहिले खेळायचे हे ठरवून जाऊ शकता. ज्या गेमसाठी इंडिव्हिज्युअली जास्त पैसे असतात ते तर आवश्यक प्रायोरिटीवर घेऊन खेळून घ्यायचे. त्याचप्रमाणे मुलांना माइंडमध्ये हे रजिस्टर करणे गरजेचं असते की फक्त एक तास आपण इथे थांबणार आहोत. या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि गेमिंगमध्ये अधिराने धमाल केली. त्याचप्रमाणे तिचा व्ही आरचा म्हणजे व्हर्च्युअल रियालिटी अनुभवण्याची ही पहिलीच वेळ होती. गेमच्या हालचालीनुसार सिम्युलेटर चेअर मूव्ह होताना दिसते आणि एका वेगळ्याच जगात हरवून गेल्यासारखे वाटते. ही ऑफर ट्वेंटी फर्स्ट नोव्हेंबरपर्यंत अवेलेबल आहे and if you are planning to visit, must try this. या ठिकाणी toy train ride, basketball, claw game, driving simulator, horse racing, car racing आणि बरेच गेम्स अवेलेबल आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.